नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताच्या घडीची मोठी बातमी. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. केंद्र सरकारने जुनी पेन्शन योजना रद्द करून राष्ट्रीय पेन्शन योजना लागू केली होती. त्यानंतर कर्मचाऱ्यांचा दोष पाहता राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये बदल करून एकीकृत पेन्शन योजना कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आली. परंतु सदर एकीकृत पेन्शन योजनामध्ये देखील जुनी पेन्शनप्रमाणे पेन्शन लाभ मिळणार नाहीत हे स्पष्ट झाल्याने कर्मचाऱ्यांकडून परत एकदा जुनी पेन्शन योजनांची मागणी केली जात आहे. मोदी सरकारचा पेन्शनबाबत निर्णय. नुकतेच मोदी सरकारने घेतलेल्या निर्णयानुसार एकीकृत पेन्शन योजनामध्ये पूर्ण पेन्शन प्राप्तीकरिता पंचवीस वर्षाची कमाल मर्यादा ही वीस वर्ष सेवा करण्यात आली. यामुळे एकीकृत पेन्शन प्रणाली निवडणाऱ्यांना दिलासा प्राप्त होणार आहे. जुनी पेन्शनबाबत ऐतिहासिक निर्णय लवकरच. जुनी पेन्शन योजना लागू करावी असे निर्देश सर्वोच्च न्यायालय सरकारला देऊ शकत नाही, कारण हा विषय सरकारच्या अधिपत्याखाली येणारा विषय आहे. जुनी पेन्शनबाबत यापूर्वी कर्मचाऱ्यांच्या बाजूने अनेक निर्णय दिले आहेत, परंतु सदर निर्णयाची अंमलबजावणी सरकार करेलच असे बंधनकारक नसल्याने जुनी पेन्शनबाबत न्यायालयाने निकाल देऊनही जुनी पेन्शन योजनेचा विचार अद्याप करण्यात आलेला नाही. परंतु न्यायालयामध्ये पेन्शन संदर्भात विशेष जुनी पेन्शन योजना मधील प्रलंबित प्रकरणाची लवकरच वेतन आयोगामध्ये जुनी पेन्शन योजनांची अपेक्षा. नवीन वेतन आयोग मध्ये जुनी पेन्शन योजना किंवा जुनी पेन्शनप्रमाणे आर्थिक लाभ मिळतील अशी योजना अंमलात आणण्याची शक्यता आहे. कारण कर्मचाऱ्यांकडून जुनी पेन्शनबाबत प्रश्न उपस्थित केला जात आहे. याउलट आमदार आणि खासदारांच्या पेन्शनमध्ये झपाट्याने वाढ होत आहे. धन्यवाद.